नमस्कार मंडळी, आज आपण आवळ्याचे पाचक सरबत कसे करायचे ते पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर आवळ्याचा निघणारा चोथा, आवळ्याचे बिया तसेच सरबतासाठी वापरलेल्या आल्याच्या सालीचा तसेच लिंबाच्या सालीचा उपयोग कसा करायचा ते देखील पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहाच. तर असे हे पौष्टिक व पाचक सरबत कसे करायचे ते पाहू. यासाठी एक किलो ताजे रसरशीत असे आवळे लागतील. आवळे स्वच्छ धुवून साफ कपड्याने कोरडे करून घ्यायचे. आवळ्याच्या देठाकडील जो काळा भाग आहे तो सुरीने काढून घ्यायचा. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे आपले आरोग्य, पचनक्रिया व रोग प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत होते. आता हे आवळे सर्व पुसून झालेत. आता हे सर्व आवळे खिसणीने खिसून घ्यायचे. चांगली स्किन, सुंदर लांब काळे केस आणि शरीर डिटॉक्स करण्यासाठी आवळा गुणकारी आहे. आवळा असे एक फळ आहे जो शिजवला, वाळवला किंवा कच्चा खाल्ला तर त्याचे औषधी गुणधर्म कमी होत नाहीत. आता हे सर्व आवळे खिसून झालेत. आवळा खिसून राहिलेल्या बिया टाकून न देता त्या भाजून त्याची मिक्सरवर पावडर करायची. या पावडरमध्ये नारळाचे तेल घालून त्वचेला खाज किंवा इन्फेक्शन जिथे झालं आहे तिथे लावल्यास आराम पडतो. मी या बियात सेंधव मीठ मिक्स करून जाता येता मुलांना खाण्यास देते. याने पाचनक्रिया तर सुधारतेच, त्याचबरोबर भूकही लागते. आवळ्याच्या बियाच्या पावडरमध्ये पाणी घालून त्याचा लेप कपाळावर लावल्यास नाकातून होणारा रक्तस्राव थांबण्यास मदत होते. आता आले स्वच्छ धुवून चमच्याच्या सहाय्याने त्याच्या साली काढून घ्यायच्या. आले पाचक, सारक व भूक वाढवणारे आहे. आल्याच्या सेवनाने पित्ताने येणारे चक्कर किंवा मळमळ किंवा उलटी कमी होण्यास मदत होते. आलं सोलून झालंय. आल्याची साल टाकून न देता ती वाळवून चहाच्या पावडरमध्ये टाकल्यास चहा करताना चहाचा स्वाद द्विगुणित होतो. सर्व आलं खिसणीवर खिसून घ्यायचं. आलं खिसून झालंय. आवळाही आपला खिसून झालेला आहे. आता ही आवळा सरबताची पूर्वतयारी झाली आहे. आवळा सरबत करण्यासाठी एक किलो साखर लागणार आहे. आता एक किलो साखरेमध्ये साखर बुडेल एवढं पाणी घालायचं. मी दोन ग्लास पाणी घातले आहे. आता या साखरेचा एक तारी पाक करून घ्यायचा आहे.
साखर पूर्ण विरघळल्यावर त्यात एक चमचा लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस घातल्यामुळे साखरेतील घाण किंवा जी मळी निघते ती काढून टाकायची. साखरेचा पाक झाला आहे की नाही हे बघण्यासाठी थोडासा पाक बोटाला लावून दोन्ही बोटाच्या साहाय्याने त्याची तार होते की नाही ते पाहायची. आपण सरबतासाठी आवळा शिजवणार नाही. साखरेच्या पाकाची तार तयार झाल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा. आता हा पाक थंड करण्यास ठेवायचा. पाक थंड होईपर्यंत आपण लिंबाचे काप करून घ्यायचे. आवळा सरबतासाठी सात लिंबाचा रस लागणार आहे. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. आता ह्या लिंबाचा रस काढून घ्यायचा. लिंबाचा रस काढून ज्या साली शिल्लक राहतात त्या साली फेकून न देता त्याचा आपण उपयोग करणार आहोत. काढलेला लिंबाचा रस पुन्हा एकदा गाळून घ्यायचा. लिंबाच्या सालीचा कसा उपयोग करायचा याचा व्हिडिओ मी पूर्वी पोस्ट केला आहे. आता मिक्सर जारमध्ये थोडासा आवळ्याचा खीस आणि थोडासा आल्याचा खीस घ्यायचा आणि त्यात लिंबाचा काढलेला रस घालायचा. आवळा वाटताना कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही. आवळा, आलं, लिंबू बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे आवळ्याचं वाटलेले मिश्रण स्वच्छ पांढऱ्या रुमालात घालून गाळून घ्यायचं. आवळ्याचा रस हाताने पिळून निपटून काढायचा आहे. वस्त्रगाळ करायचा. आवळा आणि लिंबामुळे आवळ्याचा रंग बदलून लालसर होतो. आवळ्याचा जो चोथा निघतो तो टाकून द्यायचा नाही. आवळ्याचा चोथा एका ताटात काढून घ्यायचा. आता पुन्हा मिक्सर जारमध्ये आवळ्याचा खीस, आल्याचा खीस घ्यायचा आणि आपण काढलेला जो आवळ्याचा रस आहे तो घालायचा आणि पुन्हा हे मिश्रण बारीक वाटून वस्त्रगाळ करायचं. ही प्रक्रिया आवळ्याचा खीस आणि आल्याचा खीस संपेपर्यंत करायची. आवळा आल्याचा रस काढून झालेला आहे. आवळ्याचा जो चोथा निघाला आहे तो टाकून द्यायचा नाही. हा चोथा हाताने मोकळा करून घ्यायचा आणि त्यात चवीनुसार सेंधव मीठ घालायचं. हे मिश्रण छान मिक्स करून दोन तीन दिवस पंख्याखाली वाळवून घ्यायचं. साखरेचा पाक थंड झालेला आहे. आता या पाकात काढलेला आवळा, आला, लिंबाचा रस गाळून घालायचा आहे.
आणि हे मिश्रण छान मिक्स करायचं. आवळा सिरप तयार आहे. या सिरपमध्ये हिरवा फूड कलर घातल्यास आवळ्यासारखा हिरवा रंग येईल. हिरवा फूड कलर घातल्यावर मिश्रण छान मिक्स करायचं. आवळा सरबत करताना एका ग्लासमध्ये दोन टेबलस्पून आवळा सिरप घ्यायचा. मी दोन्ही प्रकारचे सरबत केले आहे, बिना कलर घालता आणि कलर घातल्याचं एक सरबत. आता यात चवीप्रमाणे मीठ आणि थंड पाणी घालायचं आणि सरबत छान मिक्स करायचं. आवळा सरबताचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. आवळा सरबत तयार आहे. तसेच दोन दिवसानंतर आवळा चोथा चांगला सुकलेला आहे. आता हा आवळा चोथा मिक्सर जारमध्ये घ्यायचा. त्यात भाजलेली जिरापूड आणि काळं मीठ घालायचं आणि पुन्हा मिक्सरला बारीक करून घ्यायचं. ही आवळा सुपारी पूड तयार झाली. ही आवळा सुपारी छान टिकते, वर्षभर राहते. आज आपण आवळ्याचे सिरपच नाही तर आवळ्याच्या चोथ्याची सुपारी, आवळा सरबत आणि आल्याच्या सालीचा उपयोग चहा पावडरमध्ये घालून केलेला आहे. त्याचबरोबर लिंबाच्या सालीचाही उपयोग कसा केला आहे ते मी पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये पहा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.